राम राम मंडळी, आज होतं मायणी इथं भव्य दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं मैदान आणि त्या मैदानामध्ये गटाला असेल, सेमीफायनल असेल, फायनल सुद्धा एक से बडकर एक लढत आपल्या सगळ्यांना बघायला मिळाली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही मित्रांनो. आणि त्या लढतीचा निकाल निकाल आणि निकाल खऱ्या अर्थानं आज sarja या नावानं वर्चस्व मैदानामध्ये राखलं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले मुळशीकरांचा sarja आणि तांबवेकरांचा sarja. त्यांचं मनापासून अभिनंदन, मनापासून अभिनंदन. खऱ्या अर्थानं सेमी क्रमांक सात मध्ये सुद्धा त्यांनी सुट्टा निकाल घेतला होता, गटाला सुद्धा सुट्टा निकाल घेतला आणि फायनलला खऱ्या अर्थानं सुट्टा निकाल नाही घेतला, तिथं त्यांना लढत द्यावी लागली, लढत द्यावी लागली balma आणि mahibya या मातबर बैलांना आणि त्यांना मात देत त्यांना खऱ्या अर्थानं ते प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. दोन्ही गाड्या खऱ्या अर्थानं चांगल्या पळाल्या, म्हणजे mahibya आणि बलमाची गाडी पण जबरदस्त गाडी पळाली, गटाला पण जबराट गाडी पळाली, सेमीफायनलला पण अगदी हरणागत उड्या घेत बलमानं सेमीफायनल पास केला आणि फायनलसाठी पात्रता मिळवली. महिब्यानं त्याला जबरदस्त साथ दिली, पण mahibya आणि बलमाला दुसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं. पण तरी पण मित्रांनो आनंद आहे की खूप दिवसानंतर बलमाचा जबराट कमबॅक झाला, महिब्याचा जबराट कमबॅक झाला आणि त्यांनी गुलाल पटकावला आणि दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. जे तांबवेकरांचा sarja आणि मुळशीचा sarja होता ती गाडी इतकी जबराट पळाली गटाला, पण सेमीफायनलला पण अगदी सुट्टा निकाल घेत सेमीफायनल सात मध्ये त्यांनी निकाल तर घेतलाच होता आणि फायनलला बाकी गाड्या मागं होत्या ज्या चारी पाची ज्या होत्या तेवढ्या, पण ह्या दोन गाड्या अगदी घासून निकाल रेषेपर्यंत आलेल्या. निकाल देताना पंचांची खरंच कसरत झाली असणार यात काय वाद नाही मित्रांनो, पण निकाल देशपर्यंत पावसाने एकदम मग जी सुरुवातच केली त्यामुळे लवकर गाड्या पळवण्याच्या नादामध्ये लोकांच्यापर्यंत निकाल पोचला नाही. निकाल हाच आहे आजच्या मैदानामध्ये तांबवेकरांचा sarja आणि मुळशीचा sarja प्रथम क्रमांकाचे मानकरी, दुसऱ्या क्रमांकावर balma आणि mahibya. खऱ्या अर्थाने ही जोडी सुद्धा मातब्बर होती आणि त्यांना दुसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं, पण लढत त्यांनी चांगली दिली दोन्ही गाड्यामध्ये, नक्कीच लढत चांगल्या प्रकारे झाली. आणि बाकी खऱ्या अर्थाने जेवढ्याही गाड्या गुलालात राहिल्या त्यांचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करावं असं वाटतं, कारण एवढी चांगली चांगली लढत देत त्यांनी गट सेमी पास करून फायनलसाठी पात्रता मिळवली होती. त्यांचंही मनापासून अभिनंदन. आपला हिंद केसरी सर्जाला आज गटातनंच बाहेर पडावं लागलं असलं तरी पण हरकत नाही मित्रांनो, पण उद्या त्याची भव्य आणि दिव्य अशी मिरवणूक आहे मित्रांनो. खऱ्या अर्थानं आजचा पण व्हिडिओ जबरदस्त करायचा होता, पण लाईटीने इथं सुद्धा साथ दिली नाही, इथं सुद्धा चांगल्या प्रकारे पाऊस झाल्यामुळे असा अंधारात व्हिडिओ करावा लागतोय, हरकत नाही मित्रांनो, पण मजा आली मैदानाला. आणि आज आपला हिंद केसरी सर्जानं जरी मैदान गाजवलं असलं तरी तांबवेकरांचा sarja आणि मुळशीकरांच्या सर्जानं मैदान गाजवलं आणि तेवढंच मैदान गाजवलं balma आणि mahibya या जोडीनं. कसा वाटला आजचा मैदानाचा हा जबरदस्त व्हिडिओ ते कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत राम राम, चला.